नमस्कार मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येते थेट भाजपच्या गोटातून. महाराष्ट्रामध्ये गेल्या कित्येक दिवसांपासून भाजपाने विविध पक्षांचे नेते फोडले, आमदार फोडले, खासदार फोडले, नवे नवे तर पक्ष फोडले. आता मात्र भाजपला सध्या खूप मोठी भाजपा डबघाईला आलेली आहे. नेत्यांना आता भाजपा नकोशी झाली आहे. भाजपने जे पेरलं तेच आता त्यांच्याकडून उगवायला लागले. कोकणातील मोठा नेता उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत भाजपला कोकणात तगडा झटका. कोकण म्हणजे शिवसेनेचा बालेकिल्ला. या बालेकिल्ल्यातून आता उद्धव ठाकरेंची शिवसेना भरारी घेत आहे. नेमका कोण आहे नेता, जाणून घेऊया या संपूर्ण व्हिडिओमध्ये. कोणत्या नेत्याने उद्धव ठाकरेंची घेतली भेट, भाजपचा आमदार ठाकरेंच्या भेटीला. मित्रांनो, कोकणातील शिवसेनेचे नेते भास्करराव जाधव यांच्या वतीने सध्या या नेत्याने उद्धव ठाकरेंची भेट नुकतीच घेतली आणि आता उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेशासाठी त्यांनी महत्त्वाचं एक वचन दिलं आहे. यामुळे उद्धव ठाकरेंच्या आणि या आमदारांच्या भेटीने कोकणात मात्र उद्धव ठाकरेंची साथ खूप मोठी वाढली आहे. ते आमदार आहेत ते म्हणजे बाळासाहेब माने. हे सध्या भाजपचे माजी आमदार रत्नागिरीचे आहेत. देवेंद्र फडणवीस यांच्या जवळचे मानले जाणारे बाळ माने हे कोकणातील मोठं प्रस्थ आहे. शिवसेनेच्या दृष्टीने ही आमच्याकडे येणं खूप महत्त्वाचं आहे असं भास्करराव जाधव यांनी म्हटलं होतं. त्यांनीच उद्धव ठाकरेंची भेट घालून देऊन आता यांना शिवसेनेची दारं खुली केली आहेत. त्यामुळे हा नारायण राणेंसह हा रामदास कदम आणि उदय सामंत यांच्यासाठी खूप मोठा धक्का मानला जात आहे. लवकरच भव्य स्वरूपामध्ये कोकणामध्ये जाऊन उद्धव ठाकरे या नेत्यांचा प्रवेश करून घेतील. हा प्रवेश भव्य स्वरूपात असेल. भास्करराव जाधव यांच्या वतीने हा प्रवेश झाल्याने त्यांनी देखील याचा आनंद व्यक्त केला आहे. मित्रांनो, आपणास काय वाटते, कोकणामध्ये शिवसेना अजून बळकटी होईल का? भाजपला हा मोठा धक्का आहे. धन्यवाद.